खऱ्या अर्थानं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यात आज बाळानगरमध्ये शिवनेरी उद्योग समूहाचा आज शुभारंभ ट्रॅक्टर आणि अवजाराच्या माध्यमातून होत असताना बद्री नलावडे असतील किंवा तात्यासाहेब नलावडे यांच्या शोरूमचं उद्घाटन होत असताना असंख्य तरुण शेतकरी इथं आलेले आहेत आणि त्या तरुण शेतकऱ्यांचं एकच आज आकर्षण होतं की शेटशी डायरेक्ट संवाद साधता यावा आणि म्हणून बरेच शेतकरी इथं येत असताना पाऊस जरा आल्यामुळे थोडासा विस्कळीतपणा झाला, पण हे सगळे शेतकरी अजूनही थांबलेत की शेठ आम्हाला ज्या काही आमच्या अपेक्षा आहेत त्या तुमच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होत असताना एक भावना तुमच्याबद्दलची नक्कीच चांगली झाली. तर आता आपल्याला या युट्यूब चॅनलचा किंवा KD Chaudhari उद्योग समूहाचा कशा पद्धतीने फायदा होतोय?
मार्केटचे रेट असेल किंवा कुठे किती माल आहे, तुम्ही आवक सांगता वगैरे, त्यानुसार आम्हाला त्याचा अंदाज येतो की रेटमध्ये कोणत्या रेटने आजचा माल जाईल, काय जाईल, मार्केटची स्थिती काय आहे, हां, ते सगळं तुमच्या व्हिडिओच्या याच्यामुळे आम्हाला समजून येतं.
हा हा हा
पूर्ण डेली अपडेट असतात तुमचे व्हिडिओ. 70% शेतकरी एज्युकेटेड आहे आमच्याकडे सध्या तरी, का सगळे तरुण मंडळी आहेत, ते तुमचे व्हिडिओ बघतात, ब्लॉग बघतात, ते सर्व बघून त्यानुसार मग त्यांच्या मालाची त्यांची किंमत कळते त्यांना आणि तो व्यवस्थितरित्या विकला जावा मार्केटमध्ये, त्याचा अंदाज येतो त्यांना.
बऱ्यापैकी आज तरुणांनी शेतीचं हे डाळिंब शेतीचं पीक हातात घेतलेलं आहे.
बरोबर आहे,
पहिल्यांदा हे सोशल मीडिया नव्हता किंवा जागेवरती व्यापारी येत होते किंवा आपल्याला वेगवेगळ्या मार्केटला जावं लागत होतं, तर त्यावेळेच्या परिस्थितीत आताच्या परिस्थितीत काय नेमका बदल झालेला आहे?
बरोबर. परवा दिवशीच एक व्यापारी आला होता, मी तो प्रसंग सांगतो तुम्हाला.
हा हा
त्या व्यापाऱ्याने मला स्वतःहून सांगितलं की, नाव नाही घेत मी त्यांचं, ओळखीचे, त्यांनी स्वतःहून सांगितलं की 4 वर्षापूर्वीची अशी घटना होती, सोशल मीडिया नसल्यामुळे काय व्हायचं की आम्हाला शेतकऱ्यांना सांगता येत होतं का बाबा तिकडे माल नाही आहे, रेट कमी झाले आहेत, हे बोलता येत होतं त्याला, का तो डायरेक्ट मग कमी रेटमध्ये घेऊन तो 20-20 तो म्हणतो मी 1750 टन राजस्थानमधनं लोड केला होता माझा माल.
हा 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 बर. पण ज्या वेळेस आता त्या व्यापाऱ्यांनी आपल्याला जे काही कमी रेट करायचं सत्र चालू ठेवलं होतं, पण ज्या वेळेस आता मी इथं आलोय, माल तर एक नंबर आहे आपल्या या भागामध्ये.
हां, बरोबर.
पावसाचा प्रचंड म्हणजे दुष्काळच ह्या भागात आहे, पाणी टँकरनी तुम्हाला द्यावं लागतंय काय वेळेस, आणि अशा परिस्थितीत एक आशा असताना या पिकाकडे असताना तुम्ही होरपळला जात होता. पण गेले 2 वर्ष मी या भागात आपल्या बद्री नलावडेंच्या बागेमध्ये शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून येतो, शेतकऱ्याशी संवाद साधतो किंवा युट्यूबच्या माध्यमातून मी संवाद तुमच्यापर्यंत साधत असताना प्रत्येकाला एक आशा निर्माण झाली की इथनं जे काही हे मिळते माहिती ती कशा पद्धतीने मिळते?
तुम्ही जे ज्ञान देता किंवा समजा सांगता किंवा माहिती वगैरे, हां, ते आम्हाला मी तुम्ही त्यासाठी तुम्हाला काय धन्यवाद करावं याशिवाय शब्द नाही आमच्याकडे सध्या, कारण शेतकरी वर्ग तुमच्या सगळे आभारी आहे तुमच्यासाठी, कारण तुमचं योगदान जे आहे ना त्या शब्दात नाही व्यक्त करू शकत सर मी तुमचं.
आज एक प्रत्येकाचं स्वप्न असतं, माझ्या डाळिंबाच्या पैशातनं मला ट्रॅक्टर घ्यावा, ब्लोअर घ्यावा, आणि आज ते माध्यमातून आज सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे की माझे डाळिंबाचे पैसे झाले म्हणून मी आज हे नवीन वाहन खरेदी करतोय.
हां हां बरोबर,
आणि उद्याची टेक्नॉलॉजीची जोड म्हणजे शेती क्षेत्रात आणतोय, तर अजून या भागात प्रगती होणार आहे. आणि इथं पाणी पण नव्हतं, आता पाणी पण आलेलं आहे, त्यामुळे शेती फुलणार आहे.
पाणी पण
त्या पद्धतीने मार्केटिंग सुद्धा जास्त फुललं पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे.
बरोबर.
तर हे असे असंख्य शेतकरी आहेत की ज्यांना एक अपेक्षा आहे की आम्हाला काहीतरी न्याय मिळावा, तो बाजारपेठेमध्ये मिळावा. मी तर सांगतो तुम्हाला बांधावरच न्याय मिळावा, आणि तो
तसं नाही,
<laughs> मी माझ्या फायद्यासाठी येऊन माझ्याकडे माल आला ही मी कधी जोर, कारण तुमचं थोडं जरी असं मुठीत पडलेलं थोडंसं खाली आलं ना तर ते माझ्यासाठी भरपूर आहे.
आमच्यासाठी लास्ट ऑप्शन तुम्ही आहात असं तुम्ही म्हणता तसं.
हा
लास्ट म्हणजे जर आम्हाला आमच्या बांधावरती भाव नाही मिळाला तर आम्हाला एक भरोशाचा माणूस आमचा तिथे नाशिकला आहे.
हा,
तसं आहे.
धन्यवाद. खऱ्या अर्थानं हे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आज खरं तर आनंदोत्सव साजरा होतोय आणि एक आनंद वसंडून वाहतोय. पण हा आनंद आपल्याला पाहायला भेटत असताना त्याच्या पाठीमागची दुःख कुणी पाहिलेली नाहीयेत. आणि खरी दुःख जर त्या आडत्यांनी, त्या व्यापाऱ्यांनी किंवा त्या सर्व घटकांनी जर पाहिली तर मला असं वाटतं की सतत शेतकऱ्याचा असा चेहरा जर हसरा दिसला तर हा बळीराजा सुखावलेला दिसेल. बरोबर आहे. तुमच्या काय भावना आहेत याबाबत?
माझ्या काही भावना नाही. माझं पहिलं वर्ष होतं, पहिल्या वर्षी माल चांगला निघाला आणि मी मागचा माल व्यापारी घेत नव्हता, दिसत नव्हता म्हणून व्यापारी पडून मागायला लागला. मग मी मार्केटला एक गाडी तोडली, घेऊन गेलो तर मार्केटमध्ये कोणाचाही माल नव्हता त्या मालासारखा. सारा हायस्ट माल विकला बी आणि क्लास बी माल पूर्ण काय दिसत होती मालाची.
नाशिक मार्केटला, नाशिक मार्केटला K.
तुमच्या मार्केटला सोड
D. चौधरीकडे तुम्ही माल घेऊन गेला, जास्त तोपर्यंत धाकधुकी होती.
नाही, धाकधुकी नाही, काहीच नाही, काहीच नाही. बद्री पाटील म्हणले मार्केटला घेऊन जा, गेलो.
बद्री पाटलांनी या भागामध्ये एक नवचैतन्य तरुणामध्ये तयार केलेलं आहे. आणि मला अशी माहिती कळती की बद्री पाटील ज्या दिवशी सांगतील की हा औषधाचा फवारा घ्यायचा आहे तर सर्वजण त्याच दिवशी फवारा घेत आहेत. हा, एक सूत्री कार्यक्रम म्हणजे
त्याच दिवशी.
नाव ठेवलं शिवनेरी कृषी उद्योग समूह, मग ते पूर्ण समूहच हे समजा
उद्योग समूह जो आमचा जो ग्रुप आहे, सगळ्या युवा तरुण जे युवा जे जितके आहेत आमचे
हा हा
ते पूर्ण ते समूह जोडले गेले.
पूर्ण त्यांच्या समूहाचे हे तुम्ही बघत असाल, तुम्ही इथे आमच्या वयात म्हणजे 30च्या वरती साहजिक त्याच्यावरती कोणीच नाही, मुलं सगळे मुलं आहेत.
हा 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 ठीक आहे. दुसरी. हा.